jasprit bumrah जगात भारी, जिंकला I C सीचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू पुरस्कार आणि रचला मोठा इतिहास. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या वार्षिक पुरस्कारांच्या सर्व विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. I C I C cricketer of the इयरची cricket चाहत्यांना सर्वाधिक प्रतीक्षा होती. I C सीने आता या पुरस्काराचा विजेताही जाहीर केला आहे. I C C cricket of the इयरसाठी चार खेळाडूंमध्ये शर्यत होती, ज्यात भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहसह इंग्लंडचा फलंदाज जो रूट, हॅरी ब्रूक आणि ऑस्ट्रेलियाचा फलंदाज ट्रेव्हिस हेड याचा समावेश होता. त्यातून भारताचा स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराहला यंदाचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून पुरस्कार देण्यात आला आहे. जसप्रीत बुमराहची दमदार कामगिरी. जसप्रीत बुमराहसह दोन हजार चोवीस हे वर्ष खूप स्मरणीय ठरलेलं, परंतु तो कसोटीत आणि टी ट्वेंटीमध्ये सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला. टीम इंडियाला सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी विश्वचषक जिंकून देण्यात त्याने महत्त्वाचे योगदान दिले. या स्पर्धेत त्याने आठ सामन्यांमध्ये केवळ चार पॉईंट सतराच्या इकॉनॉमीने धावा केल्या आणि पंधरा बळी घेतले. तो सर्वात किफायतशीर गोलंदाज ठरला आहे आणि सर्वाधिक विकेट घेण्याच्या बाबतीतही तो तिसऱ्या स्थानावर होता. दुसरीकडे जसप्रीत बुमराहसह गेल्या वर्षी कसोटीत सर्वात यशस्वी गोलंदाज ठरला होता. जसप्रीत बुमराहनेही दोन हजार चोवीसमध्ये एकूण तेरा कसोटी सामने खेळले. या काळात त्याने पंधराच्या सरासरीने एकाहत्तर विकेट घेतल्या. गेल्या वर्षी तो कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज होता. गेल्या वर्षी घरच्या मैदानावर इंग्लंड आणि बांगलादेश विरुद्धच्या कसोटीत संघाच्या विजयात त्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. दुसरीकडे दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियामध्येही त्याने अप्रतिम कामगिरी करून दाखवली होती. जसप्रीत बुमराहला गेल्या वर्षी उत्कृष्ट कामगिरीसाठी I C I C cricket of the year तसेच I C I C state cricketer of the year म्हणून निवडण्यात आले होते. भारतीय वेगवान गोलंदाज हे I C I C पुरस्कार जिंकण्यासाठी पहिलीच वेळ आहे. एका वर्षात दोन I C I C पुरस्कार जिंकणारा बुमराह जगातील केवळ तिसरा गोलंदाज ठरला आहे. तर या गोलंदाजावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.